तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये नक्की कोणता नंदी कोणत्या मित्रांनो गटात पाहिला आणि गटपास झाला आहे, तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला आदतचे मित्रांनो निकाल सांगितला, आदतचा नक्की कोणता नंदी मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाला ते सांगितले. तर आता आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन आलेलो आहे दुशाचा मित्रांनो, दुसऱ्याचा गट म्हणजे दुसऱ्याच्या गटामध्ये नक्की कोणता नंदी मित्रांनो आहे ना तर सेमीसाठी पात्र झाला आहे तेच सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी आजच्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर टाईम नाही का आपण सांगायला सुरू करूया, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी मित्रांनो गटपास झाला आहे. गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो पाहिला उत्तम शेठ गवळी आणि किरण आप्पा यांचा हिंद केसरी रायना आणि त्याबरोबर पाहिला दुसरा किंग मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेले आहे. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आज मित्रांनो मात्र गाडी मित्रांनो चांगलं स्पीड लागलेलं मात्र आणि ह्याच्याच गाडी मित्रांनो सेमी क्रमांक एकमध्ये एम पी किंग वाट एम पी किंग काहीतरी होता वाटते मित्रांनो. गट क्रमांक एकमध्ये Raina V S M P king होता, पण रायनाने मित्रांनो निकाल घेतला. आणि तुम्हाला सांगायचं मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पळेल, तर मित्रांनो अशी आपल्याला अपडेट येते गट क्रमांक एकतीसमध्ये आपल्याला बकासूर पैत्यान दिसणार आहे. गट क्रमांक एकतीसमध्ये आपल्याला बकासूर मित्रांनो पैत्यान दिसेल. तर बघूया नक्कीच. तर गट क्रमांक मित्रांनो दोनमध्ये आणि तीनमध्ये मित्रांनो निकाल पेंडिंगला होता, तेव्हा आपल्याला माहीत नाही. तसेच गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो पाहिला गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो सुंदर आणि वाटेगावकरांचा बादल, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो बादल काय पळतोय तो चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना दिसला मित्रांनो. सुंदर आणि वाटेगावकरांचा बादल सेमीसाठी मित्रांनो पात्र झाला. ड्रायव्हर होते वाटते अमर तात्या मित्रांनो, ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी आणली आणि आजची सेमीसाठी मित्रांनो पात्र केलेली आहे. तसेच गट क्रमांक पाचमध्ये शेनवडीकरांचा मित्रांनो धोनी आणि साई ही गाडी मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक सहामध्ये मित्रांनो पाहिला घोटकरांचं रॉकेट, घोटकरांचा छोटा सर्जा, तुम्हाला माहिती आहे चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपमध्येच पळतोय तोच घोटकरांचा सर्जा. आणि त्याच्याबरोबर पाहिला उर्मिला यांचा मित्रांनो राजा, कंदूरचा राजा, हे टॉपची जोडी मित्रांनो एवन जोडी आज आपल्याला बघायला भेटली गट क्रमांक सहामध्ये. आणि टॉपचं स्पीड मात्र लागलेल्या गाडीला मित्रांनो टांग्याने अंतर काढून ह्या जोडीने मित्रांनो निकाल घेतला आहे आणि गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हर होते मित्रांनो आप्पा ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी आणली आणि आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र केलेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन.
तसेच गट क्रमांक मित्रांनो सातमध्ये बैलांचे नाव माहीत नव्हती. गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो अमित भाडे यांचा चिमण्या मित्रांनो आपल्याला पैठण दिसला आणि चिमण्याबरोबर मित्रांनो टॉपचाच नंदी होता. आणि आजच्या मैदानामध्ये मित्रांनो चिमण्या अमित भाडे यांचा चिमण्या चालूमध्ये टॉपमध्ये पळतोय. गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर गट पण मित्रांनो खुल्ला असा गट पास केला आहे मित्रांनो गाडीने आणि जवळजवळ मित्रांनो टांगेने अंतर काढलं आणि चिमण्याने मित्रांनो निकाल घेतला आहे आणि चिमण्यापर्यंत होता आणि तो पण टॉपचाच होता. तर अमित बाडे यांचा चिमण्या सीमेसाठी मित्रांनो पात्र झालेला आहे. तसेच गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो आवाज येत नव्हता, त्यामुळे माहीत नव्हतं नक्कीच. तसेच गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो खरसुंडीकरांचा दुर्गा आणि मित्रांनो बिजल्या ही घरचा साज आपल्याला मित्रांनो पैठण दिसला आणि गाडी मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर दुर्गा आणि मित्रांनो बिजल्या ही गाडी मित्रांनो घरचा साज आज पाहिला. तसेच गट क्रमांक मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचमधली मित्रांनो धावलेली गाडी मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तसेच गट क्रमांक मित्रांनो आता असणार आहे ती म्हणजेच गट क्रमांक बारामध्ये मित्रांनो कराडकरांचा मित्रांनो कराडकरांचे नंदी होते ते मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झाले आहेत. तर गट क्रमांक तेरामध्ये बैलांची नावच माहीत नव्हती कोण होती. गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो मित्रांनो वरून मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक नऊवरती धावलेली गाडी मित्रांनो ही गाडीचा सेमी मित्रांनो नंबर आलेला आहे मित्रांनो, कारण की माहीतच नव्हतं नाव, त्या मित्रांनो तास क्रमांक तुम्हाला सांगतोय, नावच पुकारली नव्हती ह्या नंदींची, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. तसेच गट क्रमांक पंधरामध्ये मित्रांनो पाला कोराळकर मित्रांनो यांचा शेट्टी आणि मित्रांनो पाला पिंपरी मित्रांनो यांचा मित्रांनो पाला पिंपरीकरांचा चिक्या डॉन पिंपरीकरांचा चिक्या डॉन आणि मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेलं आहे. शेट्टी आणि मित्रांनो पिंपरीकरांचा चिक्या डॉन ही गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक मित्रांनो सोळामध्ये मित्रांनो तास क्रमांक आठवर मित्रांनो धावलेली गाडीचा नंबर आलेला आहे. तसेच गट क्रमांक एकोणीसमध्ये पाहिला तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण टॉपमध्ये पळतोय, आपल्या इकडे पण टॉपमध्येच पळतोय, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन मित्रांनो आज आपल्याला पैठण दिसला आणि गाडीने मित्रांनो खुली अशी गटपास करून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र केलेली आहे. तर त्याच्याबरोबर नंदी होता तो म्हणजे रॉकी आणि लखन ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहेत. तर दोन्ही पण मित्रांनो इतकं स्पीड लागलेलं गाडी मित्रांनो ह्यांनी पण टांगेने अंतर काढून ही गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. टॉपचं स्पीड लागलेलं, दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. गट क्रमांक एकोणीसमध्ये मित्रांनो गाडी पळाली. तसेच गट क्रमांक वीसमध्ये गाडी मित्रांनो पळाली ती म्हणजेच आता सध्या मित्रांनो चालू सीझनमध्ये पण हे पण धुमाकूळ घालतोय मैदानामध्ये एम एम नानांचा राजा, तुम्हाला माहितीच एम एम नानांचा राजा काय पळतोय तो, तोच मित्रांनो एम एम नानांचा राजा आज आपल्याला पैठण दिसला मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये. आणि गाडी मित्रांनो एम एम नानांचा राजा आणि मित्रांनो कमटेकरांचा वजीर ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेले आहेत. ते एवढे मित्रांनो तुम्हाला सांगितले ए मित्रांनो एक ते वीसचा निकाल सांगितला दुसरा गटाचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर सांगायचं मित्रांनो एकही शेवट जाता जाता, कारण की आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो एकतीसमध्ये पैठणी मित्रांनो दिसेल, तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. तर चला मित्रांनो, धन्यवाद.